अठरा वर्षांची मधू आणि चाळीस वर्षांचा मानव. चला तर मग वाचूया दोघांची अनोखी प्रेमकथा. यांचं प्रेम यशस्वी होईल का, की दोघांच्याही आयुष्याचा प्रवास अपूर्णच राहणार? पुणे जिल्ह्यातील एका गावात राहणाऱ्या मधूचे लग्न होणार होते. मधू अठरा वर्षांची होती. मधूच्या जन्माच्या वेळी तिच्या आईवडिलांचे निधन झाले. मधूचे संगोपन तिच्या काका आणि काकूंनी केले. काकांचे तिच्यावर खूप प्रेम होते, पण तिची काकू आणि तिची मुले मधूला नापसंत करत होती. त्यामुळेच ते मधूचे इतक्या लवकर लग्न करत होते. मात्र लग्नाच्या दिवशीच मुलगा लग्नाला आला नाही. लग्नाची पूर्ण तयारी झाली होती. लग्नाची मिरवणूक न आल्याने मधूच्या काकांनी चौकशी केली असता कळले की मुलाचे शहरात दुसरे लग्न झाले असून तो गावी येण्यास नकार देत आहे. जेव्हा मधूच्या काकूला हा सगळा प्रकार कळला तेव्हा त्यांनी मधूला घरातून हकलून दिले आणि म्हणाल्या, या मनहूस मुलीची सावली माझ्या मुलांवर पडण्यापूर्वी तिला येथून बाहेर काढा. मधूच्या काकांचाही नाईलाज होता आणि ते मधूसाठी काही करू शकत नव्हते. मधू दिसायला अगदी परीसारखी होती. ती खूप सुंदर होती. तिचे मोठे मोठे डोळे आणि ओठ गुलाबाच्या पाकळ्यांसारखे गुलाबी होते. मधू खूप दुःखी होती. तिने पुढे कुठे जावे आणि काय करावे हे तिला समजत नव्हते. ती वारंवार तिच्या काकूच्या पाया पडून तिथेच राहण्याची विनवणी करत होती, पण काकूने तिच्या तोंडावर दार बंद केले. मधू तिथेच उपाशी तापाशी बसून राहिली. तेवढ्यात तिथल्या शाळेचे गुरुजी तिथून जात होते. ते रोज जवळच्या शहरातून शिकवायला येत असत. मधूला तिथे बसलेले पाहून त्यांनी विचारले, बेटा, तू इथे का बसली आहेस आणि हे काय, तू लग्नाचा पोशाख पण घातला आहेस? मधू दुःखी झाली आणि सर्व काही सांगू लागली आणि रडू लागली. गुरुजी तिचे बोलणे ऐकून भावूक झाले. गुरुजी मधूला खूप मानायचे, कारण मधू त्यांच्या शाळेची खूप चांगली विद्यार्थिनी होती. पण तिने नववीनंतर शाळेत जाणे बंद केले होते, कारण तिची काकू तिला घरची कामे करायला लावत असे. तेव्हा गुरुजी म्हणाले, चल बेटा, माझ्या घरी तुला तिथे आवडेल. मधू, नाही गुरुजी, मी खूप मनहूस आहे. माझा जन्म होताच माझे आई वडील गेले आणि मग माझ्या काकूंनाही माझ्यामुळे खूप त्रास झाला आहे. गुरुजींनी मधूच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, चल माझ्याबरोबर, सर्व काही ठीक होईल. मग मधू नकार देऊ शकली नाही आणि गुरुजींसोबत गेली.
तेथे गेल्यावर गुरुजींची पत्नी मालती यांनी मधूचे स्वागत केले. गुरुजींनी मालतीला सगळं सांगितलं आणि मधूची काळजी घेण्यास सांगितले. मधूला पाहून मालतीही खूप खुश झाली आणि तिच्या सौंदर्याचे कौतुक करताना थकत नव्हती. काही वेळानंतर गुरुजींचे संपूर्ण कुटुंब रात्रीच्या जेवणासाठी एकत्र आले. तेव्हा मालतीने मधूची संपूर्ण कुटुंबाशी ओळख करून दिली. गुरुजींना तीन मुलगे आणि एक मुलगी होती. मोठ्या मुलाचे नाव मानव आणि मधल्या मुलाचे नाव राजेश आणि त्याची पत्नी सविता आणि छोट्या मुलाचे नाव अजय आणि त्याची पत्नी प्राची आणि मुलीचे नाव सपना. गुरुजीची आई पण होती, तर काही वर्षांपूर्वी त्यांचे वडील वारले होते. सर्वांनी मधूचे छान स्वागत केले, पण सविता आणि प्राचीला मधूला बघून चांगले वाटले नव्हते, कारण मधू त्यांच्यापेक्षा खूपच सुंदर होती. मधूचे सौंदर्य त्यांच्या डोळ्यांना टोचू लागले होते. रात्रीचे जेवण करून सर्वजण आपापल्या खोलीत गेले, पण मानवला जेवल्यानंतर बाहेर फेरफटका मारण्याची सवय होती, म्हणूनच तो बाहेर फिरायला गेला होता. तेव्हा मालती मधूकडे आली आणि म्हणाली, माझ्या दोन्ही मुलांचे लग्न झाले आहे, पण मला माझ्या मोठ्या मुलाची काळजी आहे. त्याचे एका मुलीवर प्रेम होते, पण जेव्हा त्या मुलीने त्याला तिच्याशी लग्न करायला सांगितले तेव्हा त्याने आधी शिक्षण पूर्ण करायचे ठरवले आणि त्या मुलीचे लग्न झाले. आता त्याला लग्नही करायचे नाही. शिक्षण घेऊन तो डॉक्टर तर झाला, पण त्याचे आयुष्य काही चांगले राहिले नाही. पण हा संपूर्ण आयुष्यभर एकटा कसा राहील त्याची मला खूप काळजी वाटते. असे बोलून मालती तिथून निघून गेली आणि मधूही गेस्ट रूममध्ये गेली. पाहता पाहता एक महिना निघून गेला. आता सगळ्यांना मधूची सवय झाली होती. मधू घरातील सर्वांना मदत करू लागत होती. त्या घरात प्रत्येक माणसाची मधू गरज बनली होती. विशेषतः मधूच्या तिथं राहण्यामुळे मालतीला खूप आराम मिळाला होता आणि मधू न बोलता मानवचे सगळे काम पूर्ण करू लागली. घरातील सर्वांनाच कळले नाही की मधू त्यांच्यासाठी कधी इतकी महत्त्वाची झाली. सपनाची तर ती खूप चांगली मैत्रीण झाली होती. तेवढ्यात महिला मोर्चातील काही लोक आले आणि गुरुजींना म्हणाले, आम्हाला कळले आहे की तुमच्या घरी एक मुलगी राहत आहे आणि तुम्ही तिला दत्तकही घेतले नाही, म्हणून तिला आमच्यासोबत घेऊन जायची परवानगी द्या. गुरुजी आणि त्यांच्या कुटुंबियांनी वारंवार नकार देऊनही ते लोक मान्य करत नव्हते. तेव्हा मालती मानवला म्हणाली, या एकट्या मुलीला माहीत नाही अजून किती दुःखांना सामोरे जावे लागेल. मला तिने दुसरीकडे कुठेही जावे असे वाटत नाही, म्हणूनच तू तिच्याशी लग्न करून तिला तुझे नाव दे. मानव, आई हे काय बोलते तू? तुला माहीत आहे की ती माझ्यापेक्षा किती लहान आहे आणि मला कोणाशीही लग्न करायचे नाही.
पण मालतीने मानवला तिची शपथ दिली आणि त्याचवेळी सर्वांसमोर मानवने मधूच्या कपाळावर सिंदूर लावून मधूला आपलेसे केले. हे पाहून मधूला सोबत घेऊन जायला आलेले लोक परत गेले आणि मानवच्या लग्नाने संपूर्ण कुटुंब आनंदी होते. पण सविता आणि प्राची अजिबात खुश नव्हते, कारण त्यांना मधूला त्यांच्या घरातून हाकलून द्यायचे होते. म्हणून त्या दोघींनी त्या महिला मोर्चाच्या लोकांना बोलावले होते. सर्वजण घरात आले आणि मानवचे धाकटे भाऊ राजेश आणि अजय आणि बहीण सपना हे सर्वजण लग्नाच्या आनंदात कार्यक्रम आयोजित करण्याबद्दल बोलत होते. तेव्हा मानव नकार देत म्हणाला, काही गरज नाही. तसेही जेव्हा लोकांना कळेल की मधू फक्त अठरा वर्षांची आहे आणि मी चाळीस वर्षांचा, तेव्हा लोक माझी चेष्टा करतील आणि मला माझी चेष्टा करून घ्यायची नाही. सगळेजण म्हणतील की मी एक सुशिक्षित डॉक्टर असूनही असे केले. मानवचे बोलणे ऐकून सगळे गप्प झाले. मग मानव तिथून उठून त्याच्या खोलीत गेला. नंतर सपना आणि मालतीने मधूला मानवच्या खोलीत पाठवले. मधू आधी मानवच्या खोलीत खूप वेळा गेली असली तरी आता तिला त्या खोलीत खूप वेगळं वाटत होतं. तिथे गुपचूप उभ्या असलेल्या मधूच्या हालचालीने मानव म्हणाला, काय झालं, इथे काय करतेस? घाबरलेली मधू दबक्या आवाजात म्हणाली, ते मला सपना आई सपना आणि आईने इथे. गेल्या महिनाभरात मानवने आजपर्यंत मधूचा चेहरा पाहिला नव्हता. जेव्हा तो मधूला काही बोलायचा न पाहता बोलायचा आणि त्या दिवशी तेच झाले. मधूकडे न पाहता मानव म्हणाला, ही आई पण ना. मधू, मी तुला इथे ठेवण्यासाठी तुझ्याशी लग्न केले आहे आणि माझ्याकडून तू मोकळी आहेस. आणि हो, तुला इथे राहायची अजिबात गरज नाही. आणि जर घरचे लोक तुला माझ्या खोलीत थांबायला सांगत असतील तर तू एक काम कर, तिथे सोफ्यावर झोप, पण माझ्या कोणत्याही वस्तूला हात लावू नकोस, समजले? मधू, हो. मग मधू तिथे सोफ्यावर उशी आणि चादर घेऊन झोपली. सपना आणि मालती बाहेर थांबून वाट पाहत होत्या. पण बराच वेळ निघून गेल्यावर दोघीही खुश झाल्या, कारण मानवने मधूला खोलीत ठेवून घेतले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मानव म्हणतो, आई मी हॉस्पिटलला जात आहे, नाश्ता तयार असेल तर पटकन दे. मालती म्हणते, हो बेटा मी आणते. अजय म्हणतो, आई मी ऑफिसला जात आहे, पण मला माझे शूज सापडत नाहीत. मालती म्हणते, हो बेटा मी आले. सपना म्हणते, आई मी कॉलेजला जात आहे, माझी लाल रंगाची ओढणी शोधून दे. मालती म्हणते, हो बेटा मी आत्ताच आले. हे सर्व बघून मानव तिथून निघू लागला आणि म्हणाला, आई तू सगळ्यांचं बघ, मी बाहेर नाश्ता करतो. तेवढ्यात मधू मागून धावत आली आणि मागून मानवचा हात धरून म्हणाली, तुमचा नाश्ता तयार आहे, बसा. मानवने थोडं खाली पाहिलं तर एका सुंदर हातात लाल रंगाच्या बांग काचेच्या बांगड्या होत्या.
आणि तो हात खूप सुंदर दिसत होता. मग मानव शांतपणे तिथेच बसून नाश्ता करू लागला. नाश्ता करून मानव पुन्हा उठला आणि निघू लागला. तेव्हा मालतीने मागून हाक मारली, बेटा ऐक, तू मधूला सोबत घेऊन जा. मानव म्हणतो, मधूला का? मालती म्हणते, मधूकडे सगळे जुने कपडे आहेत, तिचे नुकतेच लग्न झाले आहे आणि जुने कपडे चांगले दिसत नाहीत, म्हणून तू तिला काही छान कपडे आणि काही मेकअपच्या वस्तू घेऊन दे. आज सविताने तिला कपडे घालायला दिले आहेत, पण रोज दुसऱ्याचे कपडे चांगले नाही वाटत ना. मानव म्हणतो, पण आई मी हॉस्पिटलला. त्यानंतर मालती तिथून निघून गेली आणि मधूला मानवसोबत जायला पाठवले. मधू बाहेर येऊन मानवच्या गाडीजवळ उभी राहिली. मानवला त्याच्या आईचा आणि मधूचाही खूप राग आला होता, पण तो काहीच बोलला नाही आणि मधूला घेऊन गेला. पण मानवने मधूला मागे बसायला सांगितले. हॉस्पिटलमध्ये पोचताच मानव म्हणाला, तू थोडा वेळ गाडीत बस, मला काही काम आहे, मी ते करून येतोय. मधू म्हणते, हो. काही वेळाने मानव आपले काम उरकून गाडीजवळ आला. तेव्हा त्याची नजर खिडकीवर डोके ठेवून झोपलेल्या मधूवर पडली. तिचे सुंदर डोळे आणि पाकळ्यांसारखे ओठ आणि गुलाबी चेहरा आणि तिने घातलेली लाल रंगाची साडी, ती खूपच छान दिसत होती. मानव तिच्याकडे बघतच राहिला. मानव कितीतरी वेळ तिच्याकडे बघतच होता. मग एक भिकारी आला आणि मानवला काहीतरी खायला मागू लागला. मग मधू जागी झाली आणि ती पण मानवकडे बघू लागली. मानवने खिशातून काही पैसे त्या माणसाला दिले. बरं, मानवही काही कमी दिसत नव्हता. त्याच्याकडे पाहून कोणालाच त्याच्या वयाचा अंदाज येत नव्हता. त्याचा गोरा रंग आणि सहा पॉईंट एक इंचाची उंची एखाद्या हिरोपेक्षा कमी दिसत नव्हता. मग मानव गाडीत बसला आणि मधूला घेऊन शॉपिंग मॉलमध्ये गेला. मानव म्हणतो, चल उतर, मॉल आला आहे. मधू म्हणते, मला जायचे नाही आणि मला काही खरेदीही करायची नाही. हे ऐकून मानव चांगलाच चिडला आणि मधूला म्हणाला, मग तू का आलीस? तुला जायचे नाही हे आईला सांगता आले नसते? मधू हळूच बुजबुजली, हो, मग मी तरी तुमच्याबरोबर कोणती स्वखुशीने आली आहे. मधू जे बोलली ते मानवने ऐकले, पण तरीही तो म्हणाला, काय बोललीस तू? पुन्हा बोल. मधू म्हणते, मी काहीच बोलले नाही. एवढं बोलून ती गाडीतून बाहेर आली आणि म्हणाली, चला जाऊया. त्यावेळी सुद्धा मानव मधूच्या अगदी समोर उभा होता. त्यामुळेच त्यांची नजर एकमेकांना मिळाली आणि दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. मग मानवने आपली नजर हटवली आणि पुढे निघून गेला.
मानवने तिला आज पहिल्यांदाच पाहिलंय असा विचार करत मधू तिथेच उभी राहिली. तेवढ्यात मानवने रागाने हाक मारली, तू आता चालशील की मला उचलून घेऊन जावे लागेल? मानवचा आवाज ऐकून मधी धाव मधू धावत मानवकडे गेली. मग दोघेही मॉलच्या आत गेले आणि मानवने मधूला कपडे आणि इतर वस्तू घेऊन दिल्या. आणि मग दोघेही घराकडे येत असताना मध्येच एक चाट स्टॉल दिसला आणि मधू आता स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही आणि ती जोरात ओरडली, चाट. हे ऐकून मानवने गाडी थांबवली आणि मागे वळून बघत म्हणाला, काय? मधू हळू आवाजातच म्हणाली, नाही, काही नाही. मग मानव गाडीतून खाली उतरला आणि मधूला म्हणाला, चल खाली उतर. मधू घाबरतच बाहेर आली आणि म्हणाली, हे माझ्या तोंडून चुकून बाहेर पडलं, कारण माझे काका नेहमी काका काकूंपासून लपून पैसे द्यायचे शाळेत जाताना चाट खायला. हे सांगताना मधूच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि मधू आपले अश्रू लपवत म्हणाली, आपण जाऊया घरी, आई वाट पाहत असेल. मानव फक्त तिच्याकडे बघत होता. मग काही न बोलता मानव चाट विक्रेत्याकडे गेला आणि तिथून चाटची प्लेट आणून मधूच्या हातात दिली आणि म्हणाला, भविष्यात तुला कशाची गरज भासली तर सांगत जा, मी आणून देईल. त्यावेळी हे ऐकून मधूला खूप आनंद झाला आणि मानवच्या आवाजात आपलेपणाचा भाव जाणवला. मग सगळं विसरून ती तिच्या चाटचा आस्वाद घेऊ लागली. दरम्यान मधूने एकदा मानवला विचारलं, तुम्ही स्वतःसाठी नाही घेतलं, माझ्यासोबत खाणार का? मानव म्हणतो, नाही, मला आवडत नाही, तू खा. मग मधूने आनंदाने तिचे चाट संपवले. तर मानव तिला लहान मुलांसारखे खाताना पाहून हसत होता. मग मधू येऊन तिच्या जागी बसली आणि मानवही त्याच्या जागेवर बसला. मग दोघेही घरी गेले आणि मधूने मालती आणि सपनाला सर्व सामान दाखवले. हे सगळं बघून तिथे उभ्या असलेल्या सविता आणि प्राचीला अजिबात बरं वाटत नव्हतं. सविताने प्राचीकडे रागाने बघितले आणि म्हणाली, हे बघ, आज एक मोलकरीण इथली मालकीण झाली आहे आणि आमची मोठी जाऊ पण. प्राची काहीतरी करावे लागेल, नाहीतर घरातले सगळेच तिचे गाणे गात राहतील. सविता म्हणते, हो, आणि तेही पटकन. त्यानंतर मालतीने मधूला तिच्या सर्व सामानासह खोलीत जाण्यास सांगितले. त्यानंतर मधू सामान घेऊन मानवच्या खोलीत गेली. हे बघून मानव मधूच्या समोर उभा राहिला आणि मधू उंचीने लहान असल्यामुळे मधू तिच्या खालच्या नजरेने मानवकडे पाहू लागली. मग मानव म्हणाला, हे सर्व काय आहे? मी तुला सांगितले की मी तुला या खोलीत फक्त सोफ्यावर झोपण्याची परवानगी दिली आहे, असे नाही की मी तुला या खोलीत हिस्सा दिला आहे. मग तू तुझे सर्व सामान घेऊन माझ्या खोलीत कशी आलीस? यावेळीही यावेळी मधूही गप्प राहिली नाही आणि म्हणाली, मग मी कुठे जाऊ? आई म्हणाल्या की तुमच्या खोलीत जा आणि आता तुम्ही म्हणत आहे इथून जा, मग मी कुठे जाऊ? तुम्हीच सांगा. आणि माझे तुमच्याशी लग्न झाले आहे तर आता मी तुमची पत्नी आहे ना?
मानव मग तिथून दूर गेला आणि नजर टाळत म्हणाला, तुला वाटेल तिकडे जा, इथून माझ्या खोलीतून जा. आणि तसेही मी तुझ्याशी लग्न माझ्या खुशीने केले आहे, खुशीने केले नाही. आईने मला तसे करण्यास भाग पाडले होते आणि कायदेशीररित्या आपण नवरा बायको नाही. हे ऐकून मधूला खूप वाईट वाटले, पण तिने तिचे सामान सोफ्यावर ठेवत असताना मधू म्हणाली, ठीक आहे, पण तुम्ही मला या सोफ्यावर राहण्याची परवानगी दिली आहे म्हणून मी माझे सामान इथे या सोफ्यावर ठेवत आहे. असे म्हणत मधू तिथून बाहेर गेली. मधूच्या मनातून मानवचे शब्द जात नव्हते. मानवच्या बोलण्याचे तिला इतकं वाईट वाटत होतं. मानवच्या बोलण्याचे तिला इतकं वाईट का वाटत होतं हे मधूलाही समजत नव्हतं. आता संध्याकाळ झाली होती. सगळे आपापल्या कामावरून घरी आले होते आणि आता जेवणाची तयारी चालू होती. मग मधू मालतीकडे गेली आणि म्हणाली, आई द्या, मी तुम्हाला मदत करते. मालती हसत हसत मधूला म्हणाली, हो ये, तुझे सामान व्यवस्थित ठेवले आहे ना? मधूने मनात विचार केला, कसे ठेवू? मानव तर मला त्यांच्या खोलीतून हाकलून देण्याचे बोलतात. आता जर मी आईला या गोष्टी सांगितल्या तर त्यांना वाईट वाटेल. मधूला इतकं शांत पाहून मालतीने पुन्हा विचारलं, मधू काय झालं? काही झालं असेल तर मला सांग. मधू म्हणते, नाही आई, काही नाही, मी ठीक आहे आणि सामान पण मी ठेवले आहे. मग दोघींनी मिळून स्वयंपाक करायला सुरुवात केली. काही वेळाने सगळे खाली जेवायला आले आणि जेवणाच्या टेबलावर बसले. मधू, मालती आणि सपना सगळ्यांना जेवण देऊ लागल्या. मग प्राची आणि सविता आल्या आणि सगळ्यांना दाखवत म्हणाल्या, आई आणि सपना तुम्ही दोघी जेवायला बसा, आम्ही तिघी सुना जेवण वाढतो. मालती हसून म्हणाली, ठीक आहे. मग तिघींनी सर्वांना जेवण दिले आणि सर्वजण जेवू लागले. सगळ्यांनी खीर खाताच मानवचा धाकटा भाऊ अजय म्हणाला, वा आई, तुझ्या हातात काय जादू आहे, काय खीर बनवली आहेस. तेवढ्यात मानवचा मधला भाऊ राजेश मागून म्हणाला, हो तू एकदम बरोबर बोललास. तेव्हा मालती हसली आणि म्हणाली, मी नाही तर मधूने खीर बनवली आहे. मधूने आधी जेवण बनवले असले तरी लग्नानंतर तिने पहिल्यांदाच बनवले आहे, म्हणूनच मी तिला खीर बनवायला सांगितली. मग सपना गमतीने म्हणाली, मग आता सगळ्यांना भेटवस्तू द्याव्या लागतील. तेव्हा मानवचे दोन्ही भाऊ म्हणाले, हो नक्कीच मिळेल. सगळ्यात आधी जेवण झाल्यावर गुरुजी उठले आणि मधूच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, बेटा मी काही आणू शकलो नाही, माफ कर.
मधूने त्यांना थांबवले आणि म्हणाली, बाबा तुम्ही माझ्या डोक्यावर हात ठेवला आहे, आता मला आणखी कशाची गरज नाही. तेव्हा मधूच्या बोलण्यावर गुरुजी हसले आणि मालतीकडे बघितले. तेव्हा मालती उठली आणि गुरुजींजवळ उभी राहिली आणि मधूच्या हातात सोन्याची बांगडी दिली आणि म्हणाली, मी ही माझ्या मोठ्या सुनेसाठी बनवली होती. त्यानंतर राजेश म्हणाला, आई बाजूला हो, आता आम्ही पण रांगेत आहोत. मालती म्हणते, पण तुम्ही सगळे मानवपेक्षा लहान आहात आणि सपना तू पण लाईनमध्ये उभी आहेस. राजेश म्हणतो, तसं काही नसते, आम्ही मधूपेक्षा खूप मोठे आहोत आणि मधू सपनापेक्षा वयाने लहान आहे, त्यामुळे तिला हे गिफ्ट नक्कीच मिळायला हवे. चला लवकर बाजूला व्हा. मग मालती आणि गुरुजी दोघेही हसत बाजूला गेले. तेव्हा राजेशने सविताला बोलावले आणि म्हणाला, सविता तुझी ही अंगठी काढून दे. सविताला अंगठी द्यायची नव्हती, पण राजेशच्या सांगण्यावरून सविताला तिची अंगठी काढून द्यावी लागली. त्यानंतर अजयने प्राचीची चैन मधूला दिली. मग सपनाची पाळी आली. तेव्हा तिने तिला एक नवीन घड्याळ गिफ्ट केले आणि म्हणाली, वहिनी मी हे तुम्हाला देण्यासाठी आणले होते. त्यानंतर सगळे निघू लागले. तेव्हा सपना सगळ्यांना थांबवत म्हणाली, एक मिनिट थांबा, मानव भैया सुद्धा देईल ना. सगळे थांबून मानवकडे पाहू लागले. मग मानवने पाहिलं की सगळ्यांची नजर त्याच्याकडे होती. तेव्हा मानव म्हणाला, मी काहीही आणले नाही आणि माझ्याकडे काही नाही आणि या फालतू गोष्टींसाठी माझ्याकडे अपेक्षा ठेवू नका तुम्ही सर्व. एवढं बोलून मानव तिथून निघून गेला आणि सविता हे बघून हसत होती. मग राजेशची नजर सवितावर गेली आणि तो तिच्याजवळ गेला आणि हळूच म्हणाला, तुला जे पाहिजे ना ते तुला कधीच मिळणार नाही, समजले? त्यानंतर सर्वजण तिथून निघून गेले आणि सविताही रागावून तिथून निघून गेली. त्यानंतर मालती आणि मधू राहिल्या. मालती मधूकडे आली आणि म्हणाली, बेटा मानवच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस, त्याने काही आणलं नाही ना म्हणून. तेव्हा मधू म्हणाली, नाही आई, मला वाईट वाटले नाही, तसेही त्यांना माझ्याशी लग्न करायचे नव्हते. एवढे बोलून मधू तिथून निघून गेली. मालती पण तिच्या खोलीत गेली. मधू खोलीत गेली तेव्हा तिला मानवची पुस्तके जमिनीवर पडल्याचे दिसले. मग मधूने पटकन सगळी पुस्तकं उचलली आणि टेबलावर ठेवायला सुरुवात केली. तेवढ्यात मानव रूममध्ये आला आणि मधूला मोठ्या आवाजात म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या पुस्तकांना हात लावायची? वेडी आहे काय मी तुला की तुला मी जे बोलतो ते समजत नाही? खोलीतल्या कोणत्याही वस्तूला हात लावू नकोस असे मी किती वेळा सांगितले आहे. मधू, ते मी तर फक्त. पण मानव मधूचे अजिबात ऐकत नव्हता आणि तिला ओरडत होता. त्यानंतर मानव रागाने म्हणाला, पुरे झाले आता.
जा आता तू बाल्कनीत जाऊन झोप. ते ऐकून मधू तिची बेडशीट आणि उशी उचलू लागली. तेवढ्यात मानव तिच्यासमोर आला आणि तिच्या हातातून दोन्ही वस्तू घेतल्या आणि म्हणाला, या दोघांशिवाय जा, तुला काही मिळणार नाही, नाहीतर या खोलीतून निघून जा. मधू म्हणते, पण बाल्कनीत थंडी असेल. मानव म्हणतो, मग या खोलीतून निघून जा. मधूसुद्धा थोडी हट्टीच होती आणि खोलीतून बाहेर पडल्यावर मालतीला वाईट वाटेल असा विचार करून मधू बाल्कनीत गेली. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. मानव आणि त्याचे कुटुंब नेहमीप्रमाणे तयार होऊन जेवणाच्या टेबलावर आले. सगळेजण मधूला शोधत होते, कारण तिच्याशिवाय त्यांच्या वस्तू वेळेवर मिळत नव्हत्या. तेवढ्यात मधू शिंकत खाली आली. तिला पाहून मालती तिच्याकडे गेली आणि तिला स्पर्श केल्यावर कळलं की तिला सर्दी आणि ताप आहे. मग मालतीने मधूला डायनिंग टेबलवर बसवले आणि म्हणाली, तुझी तब्येत एवढी कशी काय बिघडली? बरं मानव, तू तिला सोबत घेऊन जा आणि तुझ्या हॉस्पिटलमध्ये तिला डॉक्टरांकडे दाखव. मला कळत नाही कसे मुलीची तब्येत अचानकच बिघडली. मधू म्हणते, आई मी बरी होईल. मालती म्हणते, आता गप्प बस. मग सपना म्हणाली, भैया मला रात्री तुझं एक पुस्तक पाहिजे होतं म्हणून घेतलं होतं, तेव्हा तुझी पुस्तकं खाली पडली होती. मला माफ कर, मी ते घाईत होते म्हणून उचलू शकले नाही. हे ऐकून मधू मानवकडे पाहू लागली आणि मानव त्याचं डोकं खाली करत म्हणाला, काही हरकत नाही. त्यानंतर सर्वजण आपापल्या कामाला निघून गेले आणि मधू आणि मानवही एकत्र घराबाहेर पडले. तेव्हा प्राची म्हणाली, वहिनी या दोघांमध्ये प्रेम तर व्हायला लागले नाही ना? तेव्हा सविता हसली आणि म्हणाली, असं कधीच होणार नाही. मानव खूप शिकलेला आहे, तो सर्जन आहे आणि ही अडाणी आहे. दोघांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. प्रेम कधीच होऊ शकत नाही आणि आपल्याला आता काही करायची गरज नाही. तू बघ, हे दोघे स्वतःहून वेगळे होतील. तिकडे मानव आणि मधू गुपचूप गाडीत जात होते आणि यावेळी मधू मानव शेजारी बसली होती आणि मानवने पण नकार दिला नव्हता. पण मधू पुन्हा पुन्हा शिंकत होती. मानव म्हणतो, मधू तू चहा पिणार का? मधू म्हणते, नाही. मानव म्हणतो, तुझ्या शिंका काही वेळ थांबतील. मानवचे पुन्हा पुन्हा बोलणे मधूला आवडत नव्हते. मधू रागाने म्हणाली, गाडी थांबवा. मानव म्हणतो, का? मधू म्हणते, कारण मी म्हणाले म्हणून. थांबा, नाहीतर मी खुदकुशी करील गाडीतून उडी मारून. हे ऐकून मानवने गाडी थांबवली. मग मधू खाली उतरली आणि ती चालायला लागली. मग गाडी बाजूला पार्क केल्यावर मानव तिच्या मागे आला आणि तिचा हात धरून म्हणाला, मधू हा काय वेडेपणा आहे?
हे ऐकून मधूला अधिकच राग आला आणि मधू म्हणाली, काल रात्री तुम्ही माझ्याशी जे केले ते काय होते? तो वेडेपणा नव्हता का? तुम्ही मला बाहेर थंडीत झोपायला सांगितले कारण मी तुम्हाला मदत केली, तुमची पुस्तके वर ठेवली. मानव तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता, पण मधू गप्प होत नव्हती. ती म्हणाली, तुम्ही मला अडाणी म्हटले. तुम्ही सर्जन आहात याचा अर्थ असा नाही की तुम्हाला सगळ्यांची चेष्टा करण्याचा परवाना मिळाला आहे. आणि मीही नववीपर्यंत शिकले, समजलं का? मानव मधूची मस्करी करत म्हणाला, अरे हो हो, मला पूर्ण समजले आहे. तू खूप शिकलेली आहेस. वाह क्या बात है. मधू रागवली आणि म्हणाली, हो नक्कीच. आणि तुम्हाला वाटतं तुम्हाला एक अशिक्षित बायको मिळाली आहे, पण मला तरी कुठे हिरो मिळाला आहे. तुम्ही पण म्हातारे झाले आहे. मानव म्हणतो, काय तू मला म्हातारा म्हटलीस? मधू म्हणते, हो म्हणाली. काय करणार तुम्ही? तेवढ्यात जवळून जाणारा एक मुलगा म्हणाला, म्हणूनच लग्न करू नये, बायका कुठेही चालू होतात. मानव म्हणतो, हो तू बरोबर आहेस भाऊ, तू अजिबात लग्न करू नकोस, कारण बायका अशाच खतरनाक असतात. मग दोघांनी एकमेकांकडे पाहिले आणि अचानक मधूच्या बाजूने एक कार जोरात जात होती. मानवने मधूला वाचवण्यासाठी तिला त्याच्याकडे खेचले. मधूने डोळे मिटले होते. मानव मागून ड्रायव्हरला ओरडला, वेडा आहेस का? बघून गाडी चालवता येत नाही का? तेवढ्यात त्याची नजर भीतीने डोळे मिटून त्याचा शर्ट घट्ट पकडलेल्या मधूकडे गेली. मानव तिच्याकडे मोठ्या प्रेमाने पाहू लागला आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले. इतक्यात मधूने डोळे उघडले आणि म्हणाली, अरे मी वाचले आहे. मग तिने पाहिले की ती मानवच्या मिठीत आहे. हे बघून मधू मानवपासून दूर उभी राहिली आणि दोघांनी एकमेकांवरची नजर हटवली. मग मानवने मधूचा हात धरला आणि तिला गाडीकडे घेऊन जाऊ लागला. तर मधू फक्त मानवकडेच बघत होती. मग मानवने मधूला तिच्या सीटवर बसवले आणि स्वतः गाडीत बसून हॉस्पिटलला गेला. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. पुढील भाग वाचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.